राजकीय क्षेत्रात काम करण्याचा आमचा प्रश्न नाही, पण आमची भूमिका अशी आहे, जो कुणबी मराठा हित की बात आपल्या हिताची जी राजकीय पक्ष, जी व्यक्ती तुमच्या जिल्ह्याच्या लोकांना बोलवलेलं नाही, पण 15 जिल्ह्यामध्ये कुणबी मराठा बरं इकडचा नेता झाला, पण तिकडचा नेता तो लोकसभेत विधानसभेत मांडण्यासाठी आणि भावना त्यांनी ते काल कबूल केले की महाराष्ट्रात कुणबी मराठा समाजासाठी मी स्वतःहून सगळीकडे सगळ्या
आदेशानंतर मूक मोर्चा करणार, याकडे आपण कसं पाहतो? थांब ना.
हे बघा, ज्या घटना लहान मुली असू द्यात किंवा महिला असू द्यात त्या संदर्भामध्ये घडतात, त्याला कुठलाही राजकीय नेता किंवा कुठलीही राजकीय पार्टी कधीही समर्थन करणारच नाही. परंतु अशा घटना जेव्हा घडत असतात त्यावेळेला कुठल्याही राजकीय पार्टींनी कोण्या दुसऱ्या पार्टीवर ते आक्षेप दाखवल्यापेक्षा समाजामध्ये वितृष्ट निर्माण न करता समाजामधल्या सगळ्या स्तरातल्या सगळ्या पार्ट्याच्या लोकांनी हे सगळं बंद करण्याच्या दृष्टिकोनातून कार्यरत असावं अशी माझी एक मागणी असेल, भूमिका असेल. आणि म्हणून कालचा बंद जरी असेल तर त्या सगळ्या गोष्टी ज्या घडलेल्या आहेत त्या घडलेल्या गोष्टीचा आम्ही सगळेजण निषेध करतो. मी शिवसेनेची नेता म्हणून, मी शिवसेनेची आमदार म्हणून सुद्धा या ठिकाणी या गोष्टीचा निषेध करते. माझे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी सुद्धा अशा घटनेचा निषेध केलेला आहे आणि तात्काळ त्यावर ते कारवाई या संदर्भामध्ये सुद्धा ते बोललेले आहेत. पुढच्या काळामध्ये अशा घटना घडू नये म्हणून आम्ही सगळ्या समाजातल्या बांधवांनी, कुठल्याही पार्टीचा असू दे, कुठल्याही जातीचा असू दे, कुठल्याही धर्माचा असू दे, माझी भगिनी जी आहे तिचं रक्षण करण्यासाठी सरसावलं पाहिजे एवढंच सांगेल.
संजय राऊत असं म्हणाले आहेत की शिंदे गटाची थर आता घसरत चालली आहे, लवकरच त्यांची दहीहंडी फुटेल, याकडे आपण
नाही बघा, जी काही भोंगा सकाळी नेहमी वाजत असतो त्या भोंग्याला फक्त वाजण्याचं काम आहे. आणि कित्येक वर्षापासून जवळजवळ तुम्ही सगळेजण पाहता त्यांना फक्त सरकारवर तर टीका करणं येतात, परंतु तुम्ही प्रत्यक्षामध्ये जेव्हा सत्तेमध्ये होते तेव्हा तुम्ही कोणाच्या मांडीवर बसले, कोणाच्या सोबत गेले, त्यावर त्या थोडंसं आत्मचिंतन त्यांनी करावं आणि नंतर एकनाथजी शिंदे साहेबावर आणि आमच्यावर ते आरोप करावा.
प्रसार माध्यमांमध्ये शिंदे गट आणि ठाकरे गट एकत्र आणण्याच्या चर्चा चालू आहेत, काय सांगाल यावर?
बघा, अशा ह्या अफवा चर्चा अनेक वेळेला येत असतील, उठत असतील, त्यावर ते मला नाही वाटत असा कुठला काही पाऊल कोणी उचललेला आहे. त्या फक्त प्रसार माध्यमामधल्या चर्चा आहेत आणि म्हणून त्याला काही महत्त्व नाही.
मातोश्रीकडून आपल्याला निमंत्रण आलं तर आपण स्वगृही परत जाणार का?
हे असा प्रश्न तुम्ही मला विचारायलाच नाही पाहिजे.
आम्ही सगळ्या खासदारांनी ज्या वेळेला शिंदे साहेबाची साथ घेतली त्यावेळेला आदरणीय शिंदे साहेब आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. परंतु मागच्या काळामधली सगळ्यांना परिस्थिती माहिती आहे की मातोश्रीवर आमच्या लोकांच्या भेटीच होत नव्हत्या, त्या रागामुळे सगळेजण गेले. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की बाळासाहेबांनी सांगितलं होतं की काँग्रेस हे जळतं घर आहे किंवा काँग्रेस त्यांच्यासोबत कधीही आम्ही बसणार नाही. ते काम तिकडे झाल्यामुळे आम्ही सगळेच नाराज होतो आणि म्हणून या ठिकाणी आम्ही शिंदे साहेबाची साथ घेतलेली आहे. आणि आज शिंदे साहेबाच्या नेतृत्वामध्ये अत्यंत स्वाभिमानाने मी सांगू इच्छिते की 18 तास काम करणारी मुख्यमंत्री, या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाचं भलं करणारे मुख्यमंत्री, लाडकी बहीण योजना असू दे, लाडका भाऊ योजना असू दे, मुख्यमंत्र्यांची तीर्थ योजना असू दे, त्याबरोबर शेतकऱ्यांचा विषय असू दे, या प्रत्येक गोष्टीवर ते अत्यंत पोटतिडकीने काम करणारे मुख्यमंत्री आहेत, या महाराष्ट्राला लाभलेले आहेत. आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा अख्खी जनता, महाराष्ट्रातली जनता शिंदे साहेबाला तुम्ही आमचेच आहेत आणि आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहू हेच सांगतायत.
आगामी काळामध्ये महायुतीचा काही फॉर्म्युला ठरलेला आहे का जागेचा?
आम्ही एकच फॉर्म्युला ठरवलेला आहे की ज्या ठिकाणी ज्या पार्टीचा माणूस भक्कम असेल त्याला त्या ठिकाणी वरिष्ठ लोक जो निर्णय घेतील त्या पद्धतीने ती सीट सुटणार.
विचारणार नव्हतो, तुम्ही बोलता म्हणून.
भाऊ, चर्चा अशी आहे की आगामी काळामध्ये आपण जरांगे पाटलांच्या पक्षाकडून निवडणूक लढवणार.
नाही, चुकीचं आहे. जरांगे पाटलाच्या पक्षाकडून माझ्याकडे मी तिकीट मागितलं आणि मागणारही नाही. समाज कार्य चालू आहे. आज 32 पुरस्कार कुणबी स्नेह समाजामुळं दिलेले आहेत आणि आज वाढदिवसाचं औचित्य साधून आज आम्ही काही मागण्या केलेल्या आहेत सरकारला, जे की डॉक्टर कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेब यांना भारतरत्न द्यावं, एक कुणबी मराठा सकल मराठाला लवकर न्याय भेटावा आणि आम्ही एक ही मागणी केली की आर्थिक दुर्बल घटकांसाठी एक महामंडळ सरकारने तयार करावं, यासाठी एवढी मागणी केलेली आहे. आणि आम्ही पासदगावतर्फे आम्हाला 10,000 स्क्वेअर फीट पासदगाववासियांनी आम्हाला इथं कुणबी भवनासाठी, कुणबी मराठा भवनासाठी जागा दिली. आज त्यांचं इथेचे उद्घाटन म्हणजे भूमिपूजन झालं भावनाताईच्या हाताने आणि पुढं आम्ही भव्य दिव्य ते कुणबी मराठा भवन बांधणार आहोत, जेणेकरून गरीब होतकरी शेतकरी ह्याच्यामध्ये शिकतील आणि येणाऱ्या काळामध्ये कलेक्टर, डॉक्टर, इंजिनियर सगळ्या क्षेत्रामध्ये देशाची भरारी करतील. या पद्धतीनं आम्ही हे कार्यक्रम केलेला आहे. या सगळ्या कार्यक्रमामध्ये एका समाजाला दिशा दाखवण्यासाठी हे कार्यक्रम घेतलेला आहे.
भाऊ, आपण वर्षभरापूर्वी सुद्धा बोलला होता की कुणबी मराठा म्हणूनच आरक्षण मिळेल.
यस, याच्या पहिले आम्ही जेव्हा ही संघटना अस्तित्वात आणली 10-12 वर्षा पहिले, की आमचं हेच मोठे होतं की मराठा म्हणून आपल्याला न्याय भेटणार नाही, कुणबी मराठा म्हणूनच आपल्याला न्याय भेटणार आहे. कारण विदर्भामध्ये असेल, सगळीकडे असेल, सगळे सोरे आहेत आणि मराठा आणि पश्चिम महाराष्ट्रच वंचित राहिला हे सरकारला माहीत असून सुद्धा उगा काहीतरी तात्पर्य करण्याचं काम करायला आणि आमच्या समाजाची दिशाभूल करण्याचं काम करते. कारण हे एखादा काहीतरी दुसऱ्या व्यक्तीला घुसवणं आणि काहीतरी षडयंत्र मांडणं हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे. आणि आम्ही जरांगे पाटलासोबत आम्ही सगळ्या सोऱ्यामध्ये आम्ही त्यांच्यासोबतच आहोत.